फुलंब्री तालुक्यातील लालवण येथे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी भेट दिली आणि मतदारांचे आभार मानले. फुलंब्री येथील संपर्क कार्यालयात लोकांना मदत करण्यासाठी आपण खास माणसांची नेमणूक करणार आहोत असे त्यांनी सांगितले. लालवण गावात तब्बल 20 वर्षानंतर खासदार आले आहेत. यापूर्वी 20 वर्षे कोणतेच खासदार इकडे फिरकलेच नाहीत, पण खासदार डॉक्टर कल्याण काळे खासदार झाल्यानंतर लगेच या गावात आले आणि जनतेचे आभार मानले. त्यामुळे ग्रामस्थांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. या कार्यक्रमाला गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ तसेच काँग्रेस व महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shivshahi news प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.